रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कळंबी गावाजवळील सह्याद्री पेट्रोल पंप येथे विश्रांतीसाठी थांबलेल्या भाविकांवर दरोडेखोरांनी अचानक हल्ला करून चाकूचा धाक दाखवून मारहाण करत 4 तोळे सोने आणि 15,000 रोख रक्कम लुटून पसार झाल्याची घटना घडली आहे. दरोडेखोर लुटताना हा सर्व प्रकार पेट्रोल पंपावरील CCTVमध्ये कैद झालेला आहे. चंद्रकांत बाईकडे, बाळाजी पाटील राहणार देंगळूर, जिल्हा नांदेड हे दोघे आपल्या कुटुंबियांसोबत क्रुझर वाहनातून तुळजापूर पंढरपूर देवदर्शन करून कोल्हापूर दिशेने परत येत होते. कळंबी पेट्रोल पंपावर क्रुझर वाहन थांबवून थोडा वेळ विश्रांती करत असताना पेट्रोल पंपामागील बाजूने 7 ते 8 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील 4 तोळे सोन्याचे दागिने आणि 15,000 रोख रक्कम लुटून पसार झाले. यावेळी दरोडेखोरांच्या हल्ल्यात एक महिला आणि एका पुरुषावर चाकूने हल्ला झाल्याने दोघेजण जखमी झाले आहेत. लूट केल्यानंतर दरोडेखोर आलेल्या दिशेने पसार पळून जाण्यात यशस्वी झाले. भयभीत झालेल्या क्रुझर वाहनातून भाविकांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन मिरज ग्रामीण पोलिसांना याची माहिती दिली. यावेळी पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास पथके तात्काळ रवाना करण्यात आलेली आहेत. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे दरोडेखोरांवर गुन्हा दाखल झालेला असून लवकरच दरोडेखोरांचा छडा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
आज पहाटे 1 वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी काही प्रवासी थांबलेले होते, जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते. तिथे जात असताना रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आसऱ्यासाठी निवडली. तिथे आपल्या गाडीमध्येच झोपलेले असताना साधारण 1-1:15 वाजेच्या आसपास 7 ते 8 इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक 4 तोळे सोने आणि 15,000 रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने घेतलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असता आम्ही 395 कलमाखाली दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला जी काही योग्य कारवाई करून ह्यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतील.